जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे.
खरोखर आज भारतीय जनता पार्टी व आपले राज्याचे उद्योग मंत्री, वस्त्र उद्योग मंदिर मंत्री श्री नामदार संजयभाऊ सावकारे यांनी जी मला दक्षिण विभागाची शहर अध्यक्षाची जबाबदारी दिलेली आहे, नक्कीच जो विश्वास त्यांनी मला शहर अध्यक्षपदासाठी दिलेला आहे तो त्याचा मी संधीचं सोनं नक्की करणार आहे. व ऑलरेडी ह्या भुसावळ शहरामध्ये भारतीय जनता पार्टी एक पक्ष, भारतीय जनता पार्टीचे जे मोठमोठे कार्यक्रम असतील हे आम्ही भव्य दिव्य असे यामुळे सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊ आणि खरोखर या याच्यामध्ये आमचे ज्येष्ठ नेते युवराज भाऊ लोणारी तसेच परिस्थिती भाऊ बराडे यांची खूप मार्गदर्शन आम्हाला लाग-, लाभणार आहे व त्यांच्यापेक्षा त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जास्तीत जास्त बीजेपी शहरामध्ये एक नवीन उपक्रम राबवणार आहे. एक गाव वार्ड तिथे शाखा हा एक नवीन उपक्रम मी आम्ही बीजेपीसाठी हा एक भुसावळ शहरामध्ये करणार आहे.
जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे. जोश नवा या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.